तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. तर
पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
हे
आणि आज सर्वांना रुपवते परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललेलो आहे एका ठिकाणी आणि आज तुम्हाला भरपूर हां तर आज आम्ही तुम्हाला दाखवत आहे आम्ही एका ठिकाणी चाललेलो आहे, कुठे चाललो आहे, काय चाललो आहे आणि आमचा आज दिवसभराचं शेड्यूल काय असणार आहे.
दीपदान उत्सव
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करत राहा. चला तर मग नक्की बघा.
शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
चला तर मग आता आम्ही निघतो आहे आणि आम्ही तुम्हाला पुढे पुढे दाखवतो की व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे.
चला तर आता आम्ही निघतो.
तर चला तर मग या, चला जुडूया बरोबर.
चला
चला
चला.
चला,
हो नो बोल. बघा गाईज, आम्ही निघालोय. सिग्नल दिला, चलो.
आता हे थांबणार नाही, ते पण घुसत जाणार.
थांबणार आहे सिग्नल बघ ना.
आपलं निळं वादळ पण रेडी आहे जायला. बघा किती फास्ट पडते निळं वादळ. भरपूर दिवसानंतर ब्लॉग चालू केलाय गाईज. आणि निळं वादळवर पण भरपूर दिवसांनी मी बसले, बघू शकता. चलो चला, भेटू आपण नंतर. हे बघा मिस्टर कशासाठी थांबले हो.
मी काल अशी चावी माझी ऑफिसमध्ये जाऊन गेली गाडी, गाडीची चावी.
कसली चावी?
ही बघा गाडी माझी.
आणि मग आताही कसली चावी बनवता?
आता ही टाकीची चावी बनवते, पेट्रोल संपायला आलंय. ही गाडीची चावी आहे, बनवत आहे बघा
मग गाडीची चावी कुठे आहे?
ऑफिसमध्ये.
वा, आमचा सोनू बघा. सोनू, आम्ही आलोय स्टेशनला. आहे बघा चावी बनवायला. बघा आमची चावी बनते आता. टाइम जाईल इथं थोडासा, मग निघूया इथून. हे बघा अशी बनवता का चावी व अशी बनवता चावी.
बंद चुकलो चावी बनवत कुठून जाईल बाबा, आता तिकडे बोललेलं
हे बघा आमचा सोनू सध्या नाराज आहे, त्याला फटाके वगैरे घेऊन दिले नाही म्हणून.
म्हणजे बिंबलू आहे.
बघा मार्केट कसा बसला इथं सगळा.
पाणी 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 देऊ बाय.
काय गाडीची चावी बनवून झाली, आता आम्ही चाललोय. तर आता
कुठे चाललोय तो दाखवतो तुम्हाला पुढे.
मोबाईलचं कवर
कुठे?
मला का माहित.
बघू शकता गाईज, मस्तपैकी खरेदी झालेली आहे. आवाज नाही येते का? डा शूट घ्यायचा विसरले मी. हे बघा, फटाक्याच्या दुकानात आलो. बघू कुठले कुठले घेतो सोनू.
कितीला?
कुठे आलाय रे तू?
ये अस्सीला
असेल, होलसेल आहे का?
काय घ्यायला आलाय?
होलसेल है ना दादा, आप ही से ना कलर में और क्या
फटाके घ्यायला आला, फटाके.
बॉम्ब पाहिजे?
अले दे मंगल को दे, मंगल को.
कुठला? हा,
हे बघा
बुलेट बम दे, बुलेट बम.
ओ बुलेट बॉम्ब मागतो.
सोनूने माचीस
कोई बीड़ी बहुत जन तो नाला बम आके बोलते हैं.
नाला
अरे कितने का है?
हाँ, कौन सा है? एक सौ साठ का
अरे इतना नहीं म्हणतो, खोलो उसको.
अ? पानी में भी फूलता है
फूटता है.
हाँ ये ना, किती देऊ, किती घेऊ,
ये का रे बीड़ी बम? कितने का एक है वो?
बीस का एक.
किती घेऊ?
बीस का एक, कम होगा ना रेट उसका?
नहीं, भाव होलसेल का.
अरे हमने कल दस रुपये का लिए है.
पंधराला, पंधराला एक घेतलं मी.
अरे अंबरनाथ में पंद्रह में है. वीस म्हणतो होलसेल.
एक ये
ये कितना है?
शंभर रुपयाला पुरा.
शंभरचं पूर्ण. हे भगवान, एवढा काय कामाला रे सोनू? केट बॉम्ब.
अरे वरती जातात ना.
हे बघा, सोनूसाठी फटाके घेतले.
पण तिथे ते मोठं असतं ना झाड.
रॉकेटवर बसून जा सोनू तू आता हिमाचल प्रदेश.
पेस प्रीतीच्या बाहेर पेस.
द्यावं पैसे, माझ्याजवळ नाही बरं का राकेशजी.
चार सौ वीस.
किती रुपयाला आहे?
पंधरा. तुला काय घेना पिना?
फटाक्याचं दाखवलं?
काय बोलले?
फटाके घेतले दाखवले का तुम्हाला?
हे काय, तो रॉकेटवर बसून जाणार आहे हिमाचल प्रदेशला आता.
हिमाचल नाही, पेस पेस.
हा गाडीवर येतोय येतोय
प्या प्या प्या.
गाडीवर येतोय.
बघा गाईज, मजबूत शॉपिंग झाली आहे आमची. हे बघा, राकेशजीच्या हातात, सोनूच्या हातात. आता निघालोय आम्ही घरी. खूप ट्रॉफिक आहे.
टाइम कुठे आहे?
चला, बाय बाय.
टाइम
हात लावा, हात लावा, हात लावा, हात लावा ना.
मी घालून बघतो, नाही आले तर मी ते बदले करून घेतो.
हा हा बोलला तो.
माझ्या आईने मला गिफ्ट दिलेले बघा काही.
अर्धीची पॅन्ट आहे आणि हा घाल.
हा आता घालेल ना.
तो बोलला तसं काय असेल तर मला सांगा.
थांब ना, अगं थांब ना.
अगं कशाला तुम्ही लोकांनी खर्च केला?
डोळे बंद कर.
डोळे बंद करा, डोळे. चालू आहे का?
हा ते ते कोणाचं आहे? ते ते काढ काढ
चालू आहे का?
बघा तुम्ही बघताय, डोळे बंद करा.
हे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
बंद कर. नाही, बंद करा ना.
बघा,
हा, बंद करा डोळे, उघडायचे नाही बरं का?
हात पुढे. आ बाबा,
दे ना दे ना दे ना. हे घ्या
हात पुढे करा.
हात पुढे करा, हात पुढे.
हे घ्या.
बाप्पा, इतकी सुंदर साडी,
आई तुम्ही आजारी होते ना.
तिकडून उभा राहा, आमचे फोटो काढावं.
इकडे हे उभा
इतकी सुंदर साडी आणली रे वा माझ्या पोरानी.
तिथं टच करा. बघ सोनू, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा.
तिकडे बघ, तिकडे बघ, हात लावायला.
हा बघा इथं.
पोरांनी नाही, मी घेतली तुमच्यासाठी.
हा.
हा
आणि बाबाला कोणी घेतली?
पोरांनी काय?
मी.
हे बघ. नाही, एवढे पैसे जमा
हॅलो
भरभराटी जाओ आणि अजून
एवढे कपडे घेतले.
हॅलो
मोठे हो.
कोण?
हॅलो,
भावना,
कोणाची कोणाची भावना?
हा हा ठीक आहे.
माझी भावना.
हे बघा गाईज, आवडलं का गिफ्ट?
नाही, तिचं नाव कुसुम आहे, कुसुम.
माझ्या आईला दिलं मी.
तिथं मेले तिथं आहे, पोलिओच्या पैशाने घेतले.
तुम्हाला माहिती मी पोलिओचे पैशांनी घेतलंय.
अयो पोलिओ.
मग माझ्याकडून राहू द्या ना तुम्हाला. मी घेतलं ना, फर्स्ट टाइम घेतलं की मी.
ए बाबा हे घालून बघ आणि त्यांनी ना
दाखव
आणि बाबाला पण घेतलं बघा.
आई,
हो
बाबाला.
आवडलं का बाबा?
बाबाला सम्यकच्या का कलर आवडीने घेतला बघा.
हम्म सम्यकचा आवडीचा आहे.
थ्री एक्सेल आहे.
आयो.
दोघं कलर बरं, दोघं कलर.
चालेल.
तू घालून बघ, त्याला परत मग हे करायला लागल.
आणि राकेशजीला पण आहे बघा, आईंनी कपडे घेतले हे बघा.
ओ वा, शॉर्ट बीट क्या बात आहे. अरे थ्री एक्सेल आहे, पप्पाचा शर्ट घेतला मम्मी.
चांगला शर्ट आहे. हा,
मला वाटलेलं तू मोठं घेशील, लय मोठं आहे. तिथं जिथं रिक्षा पकडतो त्या तीच बिल्डिंग समोर.
हम्म हे बघा बाबा ट्राय करतायत मस्त.
तू अगोदर घाल बाबा, मला बघ.
हे बघा, आय, बाबा झाले अमिताभ बच्चन.
कसं घेतला तो? ए,
सोनू, ए सोनू, बाबा बघ झाले अमिताभ बच्चन.
शाहरुख खान.
शाहरुख खान. कोण?
शाहरुख खान.
शाहरुख खान. अरे बापरे, भारी वाटतंय ना आई?
लय भारी भारी आहे.
कलर बघा छान वाटतोय.
लय मस्त आहे.
असं होत नाही ना तुमच्याकडे?
चला.
आता हे वापरायला काढा.
हा, ठेवू नका, वापरा.
आता अन्नाच्या चड्ड्या आणल्यात, शर्ट आणतीच आहे
ओ बाबा,
कोणाच्या?
समीक्षा.
सम्यकने दिला
आणि ग्रीन कलर.
हा, आणि पैसे कोणी दिले?
बाबांनी.
मी.
बघा आहे थोडी तरी बाडक.
पॅन्ट बरोबर आली हो.
हा,
अरे वा, राखी जीवी नवरदेव झाले
त्याला बोलले ना,
तो
बाबा.
नाही पॅन्ट बरोबर आहे, पण ते शर्ट मोठं आहे मला माहिती.
लावला, चेन लाव.
तू बघ तर खरं, घालून तर बघ.
असं ट्राय तर करा.
मला नाही आवडत. पागल आहे का? थ्री एक्सेल शर्ट म्हणजे काय खायची गोष्ट. बाबाला पोटामुळे घेतला आम्ही तेवढं मोठं.
अरे घालून तो
नाही, मस्त झालं.
ते इस्त्री मारा फक्त.
नाही, जाऊ दे.
नाही
नाही, वॉश करावं लागल ते लगे इस्तरीनी वॉश करावं लागल पहिला.
हा हा असं करा बरं,
त्याला बरोबर पॅन्ट आणली
होते ना.
नाही, ओके.
हम्म
अरे लय भारी.
आरतीची, त्याने बरोबर आरतीची पॅन्ट आणली.
हम्म भारी पॅन्ट.
मग
डार्क घ्यायची होती, डार्क.
म्या पोरांना बहिणी नाही आहेत, मीच आई आणि मीच बहीण,
बरोबर आहे, सही बात, सही बात.
काय ना भाऊ बेवडा
आओ यांना बहिणी का?
त्यांना चिकन भेट.
यांना तुम्हाला मुल
म्हणून तर परत
जर
काय काय नाही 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 बाई.
ते बघ, ते बघ,
अरे
जर
ते बघ, ते बांगड्या
कशाला पण
चॉकलेट.
बघ.
म्हणजे रिटर्न देताय का?
चॉकलेट चॉकलेट खायला
मी घेतलं तर चॉकलेट बघा, रिटर्न दिलं का
मला.
रिटर्न नाही, तुला
मग?
तुला काय?
नाही.
कामाला लागलं ना.
तुला बड्डेला कपडे, तुला हॉटेलमध्ये न्यायचं, तुला फटाक्याला पैसे, तुला तबल्याला पैसे.
काय रे?
जळगावला चाललंय ना.
नाही नाही, तो आपल्याकडे राहायला आला.
नको नको नको, त्या जळगावला लय पीक आलंय यंदा, पोरं आलंय.
हा, कपाशी कपाशी काढायला.
मग
कपाशी भिजली पूर्ण.
अरे यहाँ पे का?
फुले हो.
अरे बस झालं एवढं जाड जुड जाड होत चाललं.
कुठे आहे? जास्त आहे सांग बरं,
हे पाय कुठं काय
अरे बटन लावा, तेच सांगितलं तुम्हाला.
कुठे आहे सांग बरं.
मजबूत आहे हा?
अरे बरोबर मापाचं आणलं.
नाही बरं, जे आता जे घेतले ना, मग ते तुम्ही म्हणता फिट आहे.
अबो बाई नाही ना बा, तू ऐक ना.
दिलं. बघ बरं.
फिटिंग बरोबर बसली की नाही त्यांना?
मग
तू येडी आहे का भावने?
काय बोलले?
नाही ना.
बरी आहे, बरी आहे, व्यवस्थित आहे.
असं शर्ट असं घालू चांगलं वाटतंय.
हा मग.
थोडस डगलंय.
नाही ते काही येडी आहे बा. एवढी तिने पैसे देते ते ते मी आता जाताना त्या जातो जिगरमध्ये.
<laughs> तर बघू शकता गाईस किती पाऊस पडला. आम्ही एका ठिकाणी उभे होते, मस्त पाणीपुरी खाल्ली, पाणीपुरी खाल्ली नाही आता निघालो. खूपच पाऊस पडलाय गाईस, तुम्हाला फ्रंट कॅमेरेने दाखवते मी. तर आता आम्ही चाललोय परत मार्केटमध्ये जायचंय, मार्केटहून चेंज करायचंय आणि परत घरी जायचंय. तर बघू, दाखवते बॅक साईडने. हे बघ.
ट्रॉफिक. हे बघा किती माळ्याची गाईची बिल्डिंग बघा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
ओ बापरे, किती माळ्याची असेल कदाचित तुम्ही सांगू शकता का? <laughs> सोनू मोजतोय.